ढेबेवाडीत हिंदूंचा जनआक्रोश मोर्चा, अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण व धमकीचा निषेध, मुख्यमंत्री पालकमंत्र्यांनी लक्ष घालण्याची मागणी. पाटण तालुक्यातील ढेबेवाडी विभागातील हिंदू नाभिक समाजाच्या अल्पवयीन मुलीचे नराधमाने लैंगिक शोषण करून व कुटुंबाला संपवून टाकण्याची धमकी दिल्याच्या निषेधार्थ ढेबेवाडी येथे हिंदू जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. ढेबेवाडी येथे यशोदा मार्केट, झेंडा चौक, बाजारपेठ, श्रीराम चौक असा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामधील घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. झेंडा चौकात मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाले. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. नाभिक समाजाच्या युवतीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास कठोर शिक्षा मिळावी, अत्याचारित कुटुंबाला संरक्षण मिळावे, तसेच त्यांच्यावर दबाव टाकणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा, पीडित कुटुंबास आर्थिक मदत मिळावी, आरोपीच्या कुटुंबियांनी वारंवार धमकवल्याने त्यांनाही अटक करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच मुख्यमंत्री व पालकमंत्र्यांनी या प्रकरणात लक्ष घालावे व अन्यायाविरुद्ध हिंदू गप्प बसणार नाही असा इशारा यावेळी महाराष्ट्र राज्य नाभिक संघटनेचे अध्यक्ष शंकरराव गायकवाड यांनी दिला. तसेच हबप अनिल देवळेकर महाराज यांनीही यावेळी मार्गदर्शन केले. मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने लोक सहभागी झाले होते. Muktagiri Newsसाठी श्रीकांत पाटील, ढेबेवाडी.
त्या जातीचा तो त्या जातीचा बिलकुल नाही. तुम्ही जाती जातीत विभागले जाल ना तर तुम्ही तुम्हाला मारून टाकतील, लक्षात घ्या. आज अवस्था बघा काय झाले. बंगाल गेला आमचा, बांगलादेश गेला आमचा. अरे पाकिस्तान आपल्यातलंच होतं फुटकुळं, ते गेले भीक मागायला लागले. आता सगळी गेली. कशामुळं? आपल्याला जाती जातीत विभागलं, आपल्याला पंथा पंथात विभागलं, आपल्याला पक्षा पक्षात विभागलं. अरे बघा बघा एकी दुसऱ्या लोकांची, त्यांची एकी आहे. आपल्यातलं या कुटुंबातलं तर चार पक्षाला मतदान करते. कधीतरी धर्मासाठी पुढे यायला शिका, कधीतरी धर्मासाठी जगा, कधीतरी धर्मासाठी मरा. मी एवढंच बोलतो.